नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये अलीकडच्या काळामध्ये जे काही मार्केटमध्ये पडझड झालेली आहे ती कुठल्या कारणांमुळे झालेली आहे त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन मी आपल्याला देणार आहे. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये जॅपनीज येनमुळं ओव्हरऑल जगभरातल्या स्टॉक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडझड व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण असं होतं की जपान हा एक असा देश आहे ज्या देशामध्ये कर्जावरती शून्य टक्के व्याजदर आकारला जातो. मागील तीस वर्षांपेक्षाही जास्त कालावधीपासून ही गोष्ट चाललेली आहे आणि या गोष्टीचा फायदा जगभरातील बऱ्याच फंड हाऊसेसनी, मोठ्या मोठ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट्सनी उचललेला आहे. जपानकडनं शून्य टक्के व्याजदराने कर्ज घेऊन अमेरिकन स्टॉक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे. अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये जॅपनीज येन हा सातत्याने घसरत असल्या कारणाने बरेच हेज फंड्स देखील जॅपनीज येनला शॉर्ट करत होते. अलीकडच्या काळामध्ये म्हणजे अकरा जुलैच्या नंतर जे सी बी जॅपनीज सेंट्रल बँकेने पंचवीस बीपीएसने व्याजदरामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आणि या एका निर्णयानंतर या सर्व फायनान्शियल इन्स्टिट्यूटचं जे काही बिझनेस मॉडेल आहे ते संपूर्ण या ठिकाणी कोलॅप्स झालं. त्या ठिकाणी त्यांना नुकसान व्हायला सुरुवात झाली, कारण की इतके वर्ष शून्य टक्के व्याजदराने पैसे घेत होते, वापरत होते आणि ते अमेरिकन मार्केटमध्ये गुंतवून मोठ्या प्रमाणामध्ये फायदा कमवत होते. आणि या एका निर्णयानंतर जेसीबीच्या या पर्टिक्युलर फंड हाऊसेसना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान व्हायला सुरुवात झाली. त्याचसोबत जो युएस डॉलरच्या कंपॅरिझनमध्ये जॅपनीज येन हा सातत्याने वीक होत होता, म्हणजे हा जवळपास एका डॉलरला एकशे पासष्ट येन आपल्याला द्यावे लागत होते, तर त्या ठिकाणी एका डॉलरच्या तुलनेमध्ये येन साधारणपणे एकशे पंचेचाळीस पर्यंत खालती घसरला. म्हणजे जॅपनीज येन युएस डॉलरच्या कंपॅरिझनमध्ये स्ट्रॉंग झाला. म्हणजे जिथं एकशे पासष्ट येन मिळत होते एका डॉलरच्या बदल्यामध्ये, तिथं आता केवळ एकशे बेचाळीस ते एकशे पंचेचाळीस येन्स मिळायला सुरुवात झाली. म्हणजे करन्सीमध्ये देखील बारा ते तेरा टक्क्यांपर्यंत या ठिकाणी ॲप्रिसिएशन झालं. म्हणजे जॅपनीज येन हा स्ट्रॉंग झाला आणि त्यामुळं या सर्व फंड हाऊसेसनी जो जपानकडनं पैसा घेतलेला होता तो त्यांना रिटर्न देताना क्लिअर कट करन्सीमध्ये देखील त्यांना जवळपास बारा ते तेरा टक्क्यांपर्यंत नुकसान व्हायला सुरुवात झाली. प्लस त्यांना जे काही पैसा घेतलेला आहे त्याच्यावरती पंचवीस बीपीएसनी वाढ झाल्यामुळे टक्केवारीमध्ये तो देखील त्यांना त्या ठिकाणी इंटरेस्ट भरावा लागला. आणि या सर्व गोष्टींचा परिणाम या सर्व फंड हाऊसेसनी युएस मार्केटमध्ये जी काही गुंतवणूक केलेली होती ती त्या ठिकाणी सेल ऑफ करायला सुरुवात केली, प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात केली. कारण की युएस मार्केट ऑलरेडी वरती आलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अपसाईड मोमेंटम ऑलरेडी आलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही प्रॉफिट्स मिळत आहेत ते सर्व त्या ठिकाणी लॉक करण्याच्या दृष्टिकोनातनं संपूर्ण जगभरातील जे काही फंड हाऊसेस होते, ज्या काही मोठ्या मोठ्या फायनान्शियल संस्था होत्या, आर्थिक वित्तीय संस्था होत्या, त्या सर्वांनी त्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग करायला सुरुवात झाली आणि त्यामुळं ओव्हरऑलच जगभरातल्या सर्व स्टॉक मार्केटमध्ये सेल ऑफ पाहायला मिळतो आहे.
भारतीय stockmarket देखील पंचवीस हजारापासून तेवीस हजारापर्यंत तेवीस नऊशे पर्यंत nifty खाली आलेला आहे. आता आपल्यासाठी येणाऱ्या काळामध्ये पाच ऑगस्टचा जो nifty चा लो आहे हा साधारणपणे तेवीस हजार आठशे नव्वदच्या दरम्यान आहे. तर तो जो लो आहे हा फार इम्पॉर्टंट आहे. जर का पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचा लो nifty ने जर का खालच्या साईडला ब्रेक केला तर आपल्याला आणखी एक सेल ऑफ इंडियन stockmarket मध्ये येताना दिसू शकतो. एलियट वेव्ह थेअरीप्रमाणे जर का आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की हा पर्टिक्युलर सेल ऑफ येण्याच्या आधी देखील मार्केटमध्ये अपसाईड पोटेन्शियल आहे आणि साधारणपणे पंचवीस हजार चारशे पर्यंत देखील एक nifty मजल मारू शकतो आणि त्या पॉईंटपासून खालच्या साईडला एक सेल ऑफ येताना दिसू शकतो. परंतु या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाहणं गरजेचं आहे. ओव्हरऑल जगभरातल्या सर्व घडामोडींवरती लक्ष देणं गरजेचं आहे. डावजोन्स जर का चार्ट बघितला तर डावजोन्सच्या चार्टमध्ये देखील आपल्याला अशाच पद्धतीनं स्ट्रक्चर दिसतंय. पाच ऑगस्टचा जो लो आहे हा सर्व स्टॉक मार्केटसाठी म्हणजे डावजोन्ससाठी आणि इंडियन स्टॉक मार्केटसाठी हा इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, मी आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून मी जी काही माहिती तुम्हाला दिली ती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करावं आणि Investstocks Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.